शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना तसेच सामान्य नागरिकांना आर्थिक व्यवहार करणे सुलभ व्हावे, नागरिकांना शहराकडे न जाता व्यवहारासाठी सोयीचे व्हावे, यासाठी ब्रह्मपुरी तालुक्यातील मुडझा येथे भारतीय स्टेट बँक सुरू करण्यात आली. या शाखेत परिसरातील अनेक शेतकरी, व्यापारी व सामान्य नागरिक आर्थिक व्यवहार करतात. शेतकरी धान पीक व अन्य पिकांकरिता याच बँकेतून कर्ज घेत असतात. मात्र निसर्गाच्या प्रकोपाने शेतकऱ्यांना दिलासादायक पीक हाती येत नाही. शासन धानाला भाव देत नाही, याचा फायदा घेऊन व्यापारी शेतकऱ्यांची लूट करीत असतात. प्रसंगी शेतकऱ्यांचे बँकेचे कर्ज थकीत राहते. बँकेचे कर्मचारी शेतकऱ्यांवर कर्ज असल्याने त्यांचे चालू खाते सील करतात. त्यामुळे शेतकऱ्यांना व्यवहार करता येत नाही. परिणामी शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळते. बँक शासनाच्या आदेशाला केराची टोपली दाखवून मनमानी कारभार करीत आहेत. कर्मचाऱ्यांची शेतकऱ्यांसोबत सौजन्याची वागणूक दिसून येत नाही. शेतकऱ्यांची पिळवणूक होत असल्याची माहिती मिळताच शेतकरी नेते कॉम्रेड विनोद झोडगे यांनी त्यांच्यावर झालेल्या न्यायाला वाचा फोडण्यासाठी भारतीय स्टेट बँकेलाच घेराव घातला व संबंधित अधिकाऱ्यांशी होत असलेल्या अन्यायाबाबत चर्चा करून मागण्यांचे निवेदन दिले. यावेळी बँक शाखा अधिकारी यांनी येत्या हप्ताभरात बँक खाते सुरू करण्याचे आश्वासन दिले आहे.